शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, भले भल्यांना फुटला घाम. कोण घालेली सन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अदी आदिलशाची आई बरं का. नजऱ्यात तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे shivaji को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं फजल खान रे, नाव त्याचं फजल खान. जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटलय बक्कळ, अंगी दह हत्तीचं बळ, पाहणारा कापी चळचळ.
वाटेत.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गावळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. तिकडे निजाम, इकडं मोघल, तिकडे इंग्रज. दोघी तो हेच बोलू लागला.
खाना.
खानाची सेना, महाराजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा होणार? चिंतेत पंत सरदार.
अशा.
अशा वाघिणीचा तो छावा, हा, अशा वाघिणीचा तो छावा.
गनिमान.
जनी मला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी चावा, भेटीचा धाडला सांगावा.
खानानं
खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान रे, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान ए, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान रे, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आलं बेहुमान. नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. हजी जी जी जी. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी जी.
खानाच्या भेट.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार उभारीला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानमध्ये खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैबंड त्याच्या संगतीला, सैबंड त्याच्या संगतीला.
shivaji.
शिवाजीच्या संगती महाला, शिवाजीच्या संगती महाला.
महाराजांना.
महाराज येत होते तेव्हा खान म्हणतो कसा, हा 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 हा, आ जाओ shivaji आ जाओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा.
खान
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून न जाना गहिरी वाला जी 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 आला जी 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 जी.
गैरी.
Thank you. खानानं
राजाला
खानानं
राजाला आलिंगन दिलं.
खानाला राजांनी आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुकेला, खान येड पडला. तितक्यात महाराजांना पोटामध्ये पिचोट केला, पोटामध्ये पिचोट केला. टरा फाडलं पोटाला, वाघिणं खालचा मारा केला, वाघिणं खालचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. गेला खानाचा पुतळा भाई आला जी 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 जी, पुतळा भाई आला जी.
कोथळा.